धुळे येथे आबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने सामाजिक न्याय दो अभियानांतर्गत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी एक निवेदन प्रशासनाला देण्यात आले. या निवेदनात अनुसूचित जाती जमातीच्या महिला बचत गटांची फसवणूक केल्याप्रकरणी निलंबित करण्यात आलेले प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण नागपूर विभागाचे श्री बाबासाहेब देशमुख यांच्यावरील आरोप खोटे व बदनामीकारक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की निलंबनानंतर देशमुख यांच्याविरोधात पत्रकार रवींद्र कोटबकर यांच्याकडून बिनबुडाच्या बातम्या प्रसिद्ध करून त्यांची बदनामी सुरू आहे. त्यामुळे अनुसूचित जाती जमातीतील अधिकारी वर्गात नाराजी असून कोटबकर याच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार अटक करण्यात यावी, तसेच त्याच्यावर दाखल गुन्ह्यांची चौकशी करून संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वेळेवर देण्यात यावी, कर्ज प्रकरणे नाकारणाऱ्या बँक अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि विविध योजनांची अंमलबजावणी जलदगतीने करण्यात यावी, अशा अनेक मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. निवेदन देताना जनसंपर्क प्रमुख डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, रामकृष्ण शिंदे, प्रकाश गायकवाड, विनय सूर्यवंशी, महेंद्र पाटील व आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती आणि आपलं प्रशासन, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा करतो. परंतु खऱ्या अर्थाने लोकांना आणि जनसामान्य सामाजिक न्याय हा मिळतच नाही. म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राम नारायणजी बागडे साहेब, आंबेडकर रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी महाराष्ट्रभर न्याय दो अभियान हे आम्ही अभियान सुरू केलेले आहे. धुळे जिल्ह्यातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन सादर करण्यात येत आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत. तरी सामाजिक न्याय दो अभियान या संदर्भात आम्ही शासनाचे डोळे उघडण्याचा प्र प्रयत्न करत आहोत. आम्हाला न्याय मिळत नाही. आमच्या अधिकाऱ्यांवर, आमच्या S C S T O B C अधिकाऱ्यांवर अन्याय होतो, त्यांना बडतर्फ केलं जातं, त्यांना खोटे गुन्हे गुन्हे गुन्ह्यात अडकलं जातं. तरी माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी दखल घेऊन आणि आम्हा सर्वसामान्यांना न्याय द्यावा. खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय दिवस साजरा करण्यात येत आहे येत येत येईल. म्हणून माननीय नारायण बागडे साहेबांच्या नेतृत्वाखाली या धुळे जिल्ह्यातून आम्ही माननीय जिल्हाधिकारी निवेदन सादर केलेले आहे. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.